नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातील नकारात्मकता कायमची कशी घालवायची यासाठी काही उपाय सांगणार आहे आणि त्या उपायाने मलासुद्धा फरक पडलेला आहे आणि तुम्हालासुद्धा याचा फरक पडावा म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्या घरामध्ये दृष्ट लागली असेल किंवा करणी बाधा झाली असेल किंवा नकारात्मकता जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या घरामध्ये पितरांचा त्रास होत असेल तर यासाठी अमावस्येची तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या तिथीला अतिशय महत्त्वाचे उपाय केले जातात, तोडगे केले जातात, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टींचा त्रास कमी होण्यास मदत होते. आणि म्हणूनच आपल्या घरातील नकारात्मकता कायमची निघून जाण्यासाठी आपल्याला घरावरून काही गोष्टी आपल्याला ओवाळून टाकायच्या आहेत आणि त्याच गोष्टी काय आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये इथे सांगते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 4 ऑगस्ट 2024ला दीप अमावस्या आलेली आहे आणि अतिशय दुर्मिळ योग आहे हा आणि या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे झाल्यानंतर देवाची पूजा सर्वात आधी करून घेतली पाहिजे. अमावस्येच्या दिवशी देवांना स्नान हे घातलेच पाहिजे, कंपल्सरी आहे. आणि अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला बत्ती झाल्यानंतर आणि दीप अमावस्या असल्यामुळे दीपपूजन झाल्यानंतर आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला ताजा भात बनवायचा आहे आणि ताज्या भातावरती दही घ्यायचं. दह्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्या घरामध्ये अवेलेबल असतील तर ते टाकायचे आणि 2 मुटके तयार करायचे, मिक्स करून 2 मुटके तयार करायचे आणि ते आपल्याला काहीही न बोलता घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला येऊन घराच्या दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आणि हे 2 मुटके दोन्ही हातांनी आपल्याला गोल गोल फिरवून घरावरून ओवाळून घ्यायचे आहेत. घराहून ओवाळून घेत असताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. त्यानंतर 5 वेळा ओवाळून घ्यायचे, तसेच हातामध्ये घ्यायचे आणि घराच्या बाहेर पडायचं. घराच्या बाहेर पडल्यानंतर तुमच्याकडे जर 3 रस्ता असेल किंवा 4 रस्ता असेल, 4 मार्ग असतील तर त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही साईडला दोन्ही हातांनी टाकून द्यायचे आहेत. आणि रस्त्यामध्ये सुद्धा कुणाशीही न बोलता घरी यायचं, पायावरती पाणी घ्यायचं, चूळ भरायची आणि आपलं जे काही काम असेल ते करायचं. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे घरामध्ये जर आपल्या प्रचंड निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर आपल्याला एक नारळ घ्यायचा. नारळाची शेंडी आपल्याला देवाकडे करायची आहे आणि देवाऱ्याच्या समोर उभा राहायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि तो नारळ आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला सगळ्या घरामध्ये फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामधली जी काही निगेटिव्ह शक्ती आहे ती लवकरात लवकर बाहेर येणार आणि त्या उपायाने आपल्या घराच्या बाहेर निघून जाणार. आता घरामध्ये नारळ सगळीकडे फिरवून झाल्यानंतर आपल्याला तो नारळ बाहेर आणायचा आहे आणि तसंच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. आता हा ओवाळलेला नारळ आहे, तो आपल्याला 4 रस्ता किंवा 3 रस्ता असेल, 3 मार्ग 4 मार्ग असतील, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी आणून फोडायचा आहे. फोडल्यानंतर आपल्याला मागे वळून अजिबात बघायचं नाही आहे, कोणाशी बोलायचं नाही आहे आणि तो नारळ तिथे सोडून आपल्याला घरी परत यायचा आहे. तर हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा आणि अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला सांगते. तर त्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला अर्धी वाटी किंवा अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला खाण्याचा चुना टाकायचा. चुना म्हणजे आपण जो पानाचा विडा लोकं खातात त्यामध्ये जो चुना वापरला जातो तो चुना आपल्याला चिमूटभर घ्यायचा आहे आणि तो त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करायचा. ते पाणी चांगलं ढवळायचं आणि ते पाणी आपल्याला घरामध्ये सगळ्या घरामध्ये फिरवायचं आहे. ते तामण आपल्या हातात तसंच घ्यायचं आणि ते तामणातलं पाणी तामण घेऊन आपल्याला घरामध्ये सगळीकडे अडचणीच्या ठिकाणी, त्याचप्रमाणे घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेरसुद्धा फिरवून घ्यायचं आहे. आता सर्व घरामध्ये तामण फिरवून झाल्यानंतर ते पाण्याचं तामण घेऊन हातामध्ये तसंच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आणि बाहेर सोडून यायचं किंवा घराच्या बाहेर कोणतीही जागा असेल त्या ठिकाणी आपल्याला ते पाणी सोडून यायचं आहे. आणि हा अतिशय प्रभावी उपाय आहे, कारण आपल्या घरातील नकारात्मकताच ही सर्व समस्यांचं मूळ असतं आणि त्यामुळे नकारात्मकता नष्ट झाली तर आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होत असतं. तर या होत्या या 3 गोष्टी, त्या आपल्या घरावरून आवर्जून आपल्याला अमावस्येच्या दिवशी ओवाळून टाकायच्या आहेत आणि त्यामुळे आपल्या नकारात्मकतेला सुद्धा आपल्याला घराच्या बाहेर टाकायचं आहे. तर मी तुम्हाला इथे 3 हे उपाय सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी चालेल, पण आवर्जून एक तरी उपाय करा आणि घरातील नकारात्मकता दूर करा. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.